मंडळी, रब्बी पिकं ऐन फुलोऱ्यात असताना, चना पीक फुलोऱ्यात असताना किंवा गहू आहे किंवा मोहरीसारखं पीक फुलोऱ्यात असताना किंवा खरीपाचा विचार केला तर तुरीसारखं पीक फुलोऱ्यात असताना धुवारी पडते आणि तुमचे पूर्ण फुलं गळून जातात. तर धुवारीमुळे फक्त फुलगळ होते का की आणखी काही नुकसान होते? तर या व्हिडिओमध्ये काय काय नुकसान होऊ शकते, त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे हे डिटेल तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सगळ्यात आधी ज्यावेळेस धुवारी पडत असते त्यावेळेस हवेतलं आर्द्रतेचं प्रमाण वाढते आणि यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. तर मग तूरसारख्या पिकाचा जर विचार केला तर तुम्ही तिथं फायटोप्थोरा ब्लाईट सारखा रोग पाहता, म्हणजे खोडावर काळे ठिपके पडतात, पानावर पिवळसर ठिपके पडतात आणि ते पान मरतं किंवा खोड हळूहळू मरायला लागतं, झाड हळूहळू मरतं. अशा प्रकारचा ब्लाईट म्हणजे ज्याला आपण करपा म्हणतो, करपा रोग तिथं पाहायला मिळतो. सोबतच तूर पिकात मर रोग तुम्ही बरेचदा अनुभवला असेल आणि तो मर रोग जो आहे तो फुलाच्या अवस्थेत नेमका दिसत असतो पीक फुलोऱ्यात असताना. तर त्याचं कारणसुद्धा धुवारी हे आहे. तुम्ही अनुभवलं असेल की धुवारी पडल्यानंतर तिथून 4-5 दिवसात किंवा 8 दिवसातच आपलं तूर पीक करपाला लागतं किंवा तिथं करपल्यासारखं दिसतं. तर तो मर रोग जो आहे फ्युझेरियम विल्ट ज्याला आपण म्हणतो, ते धुवारी बरेच दिवस पडली त्यामुळं काय होत असते, लॉंग पिरियड जर धुवारी किंवा धुकं पडत राहिलं तर अशा वेळेस ते फुलाचं म्हणजे त्या अंड्याचं रूपांतर फुलात होऊ देत नाही आणि परिणामी काही दिवसानंतर मग त्याचं रूपांतर फुलात झालं जरी तरी ते फुलं हे गळून पडत. तसेच जर वातावरणामध्ये तापमान कमी आणि ह्युमिडिटीचं प्रमाण जास्त असलं म्हणजे आर्द्रतेचं प्रमाण जर जास्त असलं तर अशा वेळेस फुलांचं जे परागीकरण व्हायला पाहिजे ते परागीकरण होण्यास तिथं अटकाव होतो किंवा परागीकरण होत नाही, त्यामुळे सुद्धा तुम्हाला फुलगळ पाहायला मिळते. अशातच आणखी एक गोष्ट अशी घडते की जर ढगाळ वातावरण असलं आणि काही दिवस 5-6 दिवस 8 दिवस जर धुकं पडत राहिलं, धुवारी पडत राहिली आणि अचानक मग आभाळ निघून गेलं, ढगं निघून गेले आणि सूर्यप्रकाश, तीव्र सूर्यप्रकाश पडायला लागला, तर अशा वेळेस काय होतं की ज्या शेंगा, ज्या तुरीच्या समजा आपण तुरीच्याबद्दल जर विचार केला, ज्या शेंगा तुरीच्या परिपक्व होत आहे ते अचानक वाळायला लागतात, वाळून त्या गळून पडतात. किंवा समजा जर दाणा परिपक्व झाला असेल तर तुम्ही जर ती शेंग फोडून पाहिली तर शेंगाच्या आतमध्ये दाण्यावर असे काळे ठिपकेसुद्धा पडतात, दाण्यांवर काळे ठिपकेसुद्धा पडतात. हे सुद्धा साईड इफेक्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळतो. सोबतच दाण्यांचा कलर हा म्हणजे जसा कलर त्या तुरीच्या दाण्याचा लाल रंग, समजा तुम्ही लाल रंगाची तूर टाकली असेल तर लाल कलर न येता थोडीशी फिक्कट कलर त्याचा होतो, म्हणजे डिस्कलर तूर होते. तर या हे म्हणजे दाणा डिस्कलर होण्याचं कारण सुद्धा धुकं किंवा धुवारी ही असते. त्यानंतर कापसासारख्या पिकाचा जर विचार केला तर तुम्ही दहिया कापसावर अनुभव घेतला असेल, दहिया वाढण्याचं प्रमाण सुद्धा धुके धुवारी हे असते. सोबतच द्राक्षासारख्या पिकाचा विचार केला त्यावर पावडरी मिल्ड्यू हा जो रोग येतो, हा रोगसुद्धा धुवारी धुक्याच्या वेळेतच जास्त मोठ्या प्रमाणात वाढत असतो. त्यानंतर तूर पिकाचा विचार केला तर वांज नावाचा जो रोग येत असतो, वांज नावाचा जो रोग आहे तो एक व्हायरस असतो, व्हायरसमुळे आलेला तो रोग असतो. धुके किंवा धुवारीमुळं हा व्हायरस जरी वाढत नसेल परंतु हा व्हायरस वाहून नेणारी जी कीड आहे, हा व्हायरस एका झाडावरून दुसऱ्या झाडावर पसरतो, त्या किडीसाठी एक अत्यंत पोषक वातावरण या वेळेत बनतं. आता यामध्ये जे महत्त्वाचे जे रोग आहे, जे म्हणजे 30% तर 100% नुकसान करण्याची कॅपॅसिटी ठेवतात, तर ते आहे मर आहे किंवा करपा रोग आहे.
तर हे 100% उत्पादनावर प्रभाव पाडू शकते. अशा वेळेस तुम्ही बाविस्टीन किंवा साप सारख्या बुरशीनाशकाचा प्रयोग केला पाहिजे. त्यानंतर जर वांज रोग एखाद्या झाडावर जर दिसत असेल तर त्वरित कीटकनाशकाचा स्प्रे करा, जेणेकरून ती जी कीड आहे म्हणजे जे मुंगी वर्गातील ती कीड असते तर ती कीड तुम्ही मारली पाहिजे, जेणेकरून तो रोग एका झाडापासून दुसऱ्या झाडावर त्याचा प्रसार होणार नाही. तर मंडळी, हे तर झालं सविस्तर की तुम्ही काय उपाययोजना करू शकता किंवा म्हणजे धुवारी किंवा धुकं पडल्यानंतर काय पिकावर आपल्याला जाणवणार आहे, म्हणजे आज धुकं दिसलं की इथून 4 दिवसात आपल्याला काय साईड इफेक्ट आपल्या पिकावर दिसू शकतात, त्या हिशोबानं मग तुम्ही त्याचं नियोजन करू शकता. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.